सरकार ईडीचा धाक दाखवत असल्याने लोकशाही धोक्यात आहे, असं चाकूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी म्हटलंय. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी तहसीलदार अहमदपूर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सरकार ईडीचा धाक दाखवत असल्यामुळे लोकशाही धोक्यात आली आहे. तसेच आमदार रोहित पवार यांच्यावर झालेली ईडी चौकशी रद्द करा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव द्या, महिलांची सुरक्षा, नोकर भरती, अंगणवाडी सेविका आदी घटक विविध समस्यांनी त्रस्त असून त्यांच्या मागण्यांकडे सरकारनं लक्ष वेधावं, याबाबत यावेळी घोषणा देण्यात आल्या. तर राष्ट्रवादी congress पार्टीचे शरद पवार गटाचे कार्यकर्त्यांसह माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांनी तहसीलदार शिवाजी पालेपाड यांना निवेदन दिलंय.
बघितलं तर या संबंध देशामध्ये 2014 पासून आपण वातावरण बघितलं की गांधीजीचं म्हणणं होतं, महात्मा गांधीजीचं म्हणणं होतं की या देशामध्ये रामराज्य आलं पाहिजे. परंतु आपण बघितलं रामराज्य कोणाला म्हणतात, ज्या रामाने शबरीचे बोरं खाल्ले. हा आपण बघितलं की उद्घाटनाच्या वेळेस अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्यावेळेस एक आदिवासी महिला जे या देशाची राष्ट्रपती आहे, परंतु त्या महिलेला त्यांनी निमंत्रण दिलं नाही. आणि ज्या रामाने शबरीचे बोर खाल्ले आणि त्यांना म्हणजे असं काही वाटलं नाही की ही शूद्र अशूद्र जातीचं आहे, रामाला कधी वाटलं नाही, परंतु यांना कसं वाटतंय आणि यांना आणि सांगतात की आम्हाला रामराज्य आणायचं. कशाचं रामराज्य आणायचं? आपण बघितलं 2014 नंतर आज या अहमदपूर तालुक्या मतदारसंघातली परिस्थिती बघा. आज हा कारखाना जवळपास 400 कोटीचा कारखाना यांनी 16 कोटीमध्ये घेतला. यांना काय ईडी लागू नये, यांना ह्यांच्या दारावर काय ईडी येऊ नये. आज कुणाचा कारखाना, कुणाच्या बापाचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना, शेतमजुराचा कारखाना, शेतकऱ्याच्या गावातून उभा टाकलेला हा कारखाना आहे. आज कपाळावरचा आज कुंकू पुसून गळ्यातलं मंगळसूत्र विकून शेअर्स खरेदी करून हा कारखाना उभा टाकलेला आहे. आणि कधी कधी या सन्माननीय आमदारांनी सांगितलं नाही, कारखाना तर घेतला परंतु शेतकऱ्याचा कधी विचार केला नाही. आणि ईडी लागावं, ईडी कुणा कुणाला लागावं? खरं बघितलं तर आज तुम्ही बघितलं devendra फडणवीसचा 1700 कोटी सिडको खारघर जमिनीचा घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? आज बघितलं पण devendra फडणवीसचा डीपी घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? devendra फडणवीसचा 200 कोटीचा ULC जमीन घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? devendra फडणवीसचा महा ई परीक्षा घोटाळा आहे, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? आज विरोधी पक्षाकडेच काय ईडी येते? आणि दुसरी गोष्ट, प्रकाश मेहता MP मिल कंपाऊंड FSR घोटाळा 1200 कोटीचा घोटाळा आहे, का त्यांच्याकडे ईडी येऊ नये? सुभाष देशमुख तूर भरडाई घोटाळा 2000चा घोटाळा आहे, 2000चा घोटाळा, तूर भरडाईचं फक्त 2000चा घोटाळा आहे. लोकमंगल बोगस कागदपत्र अनुदान लाटलं, कमीत कमी 5000 कोटीचं अनुदान लाटलं, काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? आणि आज आपण बघितलं जयकुमार रावळ तोरणमाळ हिल रिसोर्ट घोटाळा 50 कोटीचा घोटाळा आहे. आज जयकुमार रावळगड किल्ले हॉटेल्स बार विक्री करून घोटाळे करून टाकलेले आहेत. आज विनोद तावडे अग्निशामक या दलाच्या गाड्या खरेदी करण्यामध्ये त्यांनी जवळपास 500 कोटीचा घोटाळा केलेला आहे. काय येऊ नये त्यांच्याकडे घोटाळा आणि काय ईडी येऊ नये त्यांच्याकडं? आज तुम्ही फक्त विरोधी पक्षाला तुम्ही टार्गेट करता. अरे लाज वाटली पाहिजे, हिंमत असेल तुम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी जे अजित पवार त्यांच्या युतीमध्ये येण्याच्या एक दिवस अगोदर सांगितले होते की अजित पवार 17 यांचा 17,000चा घोटाळा आहे म्हणून, 17,000 कोटीचा घोटाळा आहे, 70,000 कोटीचा घोटाळा आहे म्हणून. हा दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या सरकारमध्ये सामील होतात. काय चाललंय लोकांना कळत नाही. आणि आम्ही काय म्हणलं तर बोललं, आम्ही म्हणलं तर बोललं. आणि आज या देशामध्ये रामराज्य राहिलेलं नाही. राम फक्त आपल्या त्यांचे वैयक्तिक त्यांचं आज रामाला करून टाकलेलं आहेत. आज बघितलं देशाच्या प्रत्येक हिंदूच्या घरी रामाचं मंदिर आहे, राम त्यांच्या हृदयामध्ये राहतो. परंतु ह्यांनी राम फक्त स्वतःचे टार्गेट करून आज हिंदूंच्या भावना भडकविण्यासाठी, आज मताचं एकत्रित करण्यासाठी ह्यांनी आज रामाचा मुद्दा बाहेर काढलेला आहे. म्हणून माझी एक विनंती आहे की आम्ही ज्या माध्यमातून आम्ही आज तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो, परंतु हा निवेदन या तुमचं रोहित पवार यांच्या विरोधामध्ये ईडी त्यांचं चौकशी करण्यासाठी आली होती, परंतु जयंत पाटील यांच्या विरोधामध्ये आली होती, परंतु ईडी नाही, ईडीचा बाप बी आला तर त्यांचं क्लीन चिट तिथं होणार आहे. कारण की ही दुधासारखे धुतलेले माणसं आहेत, यांच्यावर आजपर्यंत कोणताच म्हणजे त्यांचा आरोप घोटाळ्याचा नाही. म्हणून माझी एक विनंती आहे, आम्ही जे निवेदन देण्यासाठी आलो हे जे इलिगल maharashtra मध्ये चालू आहे हे या सरकारनं कुठं थांबवा म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलो.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार ज्या भूमिकेतनं या देशामध्ये चालतंय, आज शेतकरी सर्वसामान्य माणसं या ठिकाणी त्रस्त आहेत. मालाला भाव नाही, कुठलंच सहकार्य शासनाचं शेतकऱ्याला नाही, सुशिक्षित बेरोजगाराला नाही. अनेक प्रश्न maharashtraतले देशातले पुढे येत असताना विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्यानं या सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्याच्या नंतर जे शस्त्र त्यांच्यावरती उगारण्यात येत आहे ते मला वाटतंय की या देशाच्या लोकशाहीला हिताचं नाही. आणि म्हणून आज संपूर्ण maharashtraमध्ये सर्व तहसीलदारला निवेदन देऊन जे काही ईडी सरकार आज आपल्याला माहिती आहे, राष्ट्रवादी युवकांचे नेते रोहितदादा जवळपास 800 किलोमीटर पायी प्रवास करून प्रत्येकाच्या अडचणी जाणून घेतल्या, प्रत्येकाच्या प्रश्न जाणून घेतले आणि मग ते रस्त्यावर असेल, विधानसभेमध्ये असेल, ते प्रश्न मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. सरकारला धारेवरती धरलं की लागलीच त्यांना ईडीची नोटीस सुरू झाली. जे जे म्हणून सरकारच्या विरोधामध्ये बोलेल त्यांना ईडीचा, सीबीआयचा, सेल टॅक्सचा, इन्कम टॅक्सचा या सगळ्या यंत्रणेचा धाक दाखवून या ठिकाणी प्रत्येकाचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न या देशामध्ये चालतोय. हे लोकशाहीला या ठिकाणी हिताचं नाही. लोकशाही आज धोक्यात आहे आणि म्हणून आज तहसीलदारच्या माध्यमातून आम्ही या सरकारला या ठिकाणी निवेदन देत आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही ही सगळी यंत्रणा ताब्यात देऊन जर प्रत्येकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर थोड्याच दिवसात लोकशाहीच्या पद्धतीने या ठिकाणी सर्व निवडणूक आहेत. त्यावेळेस निश्चित जे काही धाक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शस्त्र दिले त्या शस्त्राचा वापर करून तुमच्या विरोधामध्ये ही सगळी सीडी लावल्याशिवाय जनता राहणार नाही, हेही कुठेतरी शासनानं लक्षात ठेवण्याची या ठिकाणी आवश्यकता. आपल्या माध्यमातून शासनाला मी एवढंच सांगू इच्छितो, या देशाची घटना हे जगामध्ये सर्वांच्यासाठी अत्यंत सोयीची घटना आहे. ही घटना अबाधित राहिली पाहिजेत, लोकशाही अबाधित राहिली पाहिजेत, सर्वसामान्य माणसाचा न्याय मागण्याचा हक्क या ठिकाणी अबाधित राहिला पाहिजेत, तरच लोकशाहीला या ठिकाणी अर्थ उरू शकणार आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, अनेक पक्ष फोडले, अनेक आमदार फोडले, अनेक खासदार फोडले. आमच्या रामाचं नाव घेऊन सुद्धा या ठिकाणी स्वतःचं आता झाकण्यासाठी आता कुठलंच या ठिकाणी त्यांना लोकांच्या समोर जाऊन मतं काय मागावेत असा कुठलाच मुखवटा आता भारतीय जनता पक्षाच्या समोर राहिलेला नाही. म्हणून ते वाटेल तेवढे या ठिकाणी भावनिक प्रश्न घेऊन या ठिकाणी पुढे येण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय तो सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याच्या हृदयामध्ये राम निर्माण करण्याच्यासाठी आहे. राम प्रत्येकाच्या हृदयामध्ये निर्माण झाला पाहिजे, रामराज्य या देशामध्ये आलं पाहिजे. लोक त्रस्त आणि रामाची अपेक्षा नाही की तेवढं तिथं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये माझंच मंदिर झालं पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये राम निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून जर खरा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला तर मला वाटतं की रामराज्य या ठिकाणी आलं. पण आज स्वतःच्या सोयीसाठी रामाचा वापर करून या ठिकाणी राजकारण करणाऱ्यापासून जनतेने कुठं या ठिकाणी सावध होण्याची आवश्यकता आहे. हेच विनंती, हेच प्रश्न आम्ही घेऊन तहसीलदारला या ठिकाणी भेटणार आहोत.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmadpur, Latur.